नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक दहा मेच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, दिव्यांग विकासासाठी कालमर्यादा ठरवून योजना राबवा, प्रकाश आबिटकर. शासकीय कार्यालयात रॅम्पसह सुविधा तळमजल्यावर उपलब्ध करण्याचे निर्देश. दिव्यांग खेळाडूंना साहित्य आणि स्पर्धांसाठी जिल्हा नियोजन निधीतून मदत. दौलत साखर कारखाना जिल्हा बँकेच्या कर्जातून झाला मुक्त. दोन हजार दहा साली शेतकऱ्यांची उर्वरित देणी याच महिन्यात मिळणार. अडीचशे कोटींच्या गुंतवणुकीसह कारखाना राज्यात अव्वल करणार, चेअरमन मानसिंग खोराटे. कोल्हापुरात पंधरा ऑगस्टला ई बस चार्जिंग स्टेशनचा शुभारंभ. पीएमई बस सेवा योजनेअंतर्गत कोल्हापुरात शंभर इलेक्ट्रिक बसेस मंजूर. बुद्ध गार्डनमध्ये उभारल्या जात असलेल्या चार्जिंग स्टेशनच्या कामाचा खासदार महाडिक यांचा आढावा. एकतीसाव्या अखिल भारतीय नवोदित साहित्य संमेलनात रवींद्र पाटील यांचा विशेष गौरव. मराठी सीमा भागातील साहित्य चळवळीला मिळाली नवी दिशा. मी मराठी सीमा पलीकडेचा काव्यानं रसिकांची मनं जिंकली. आणि रामपूर येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा. मातृभाषेतून घेतलेलं शिक्षण यशाचे भक्कम पाय ठरते, सुरेश नाईक. अपर्णा वरपे हिचा मंत्रालय निवडीबद्दल सत्कार, शिक्षकांचाही सन्मान.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.